जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या संकल्पनेतून सोलर पॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे वर्षाला 1 कोटी 30 लाख रुपये वाचणार. रायगड जिल्हा रोहा तालुका इथं दिनांक 15 एप्रिल रोजी रायगडचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या हस्ते किल्ला बारटक्केवाडा इथं सीएसआरच्या माध्यमातून प्रगतशील शेतकऱ्यांना सोलर पंपाच्या साह्यानं शेतीला पाण्याच्या मशीनचं बटन दाबून उद्घाटन करण्यात आलं. यावेळेस अनेक मान्यवर तसंच ग्रामस्थ, शेतकरी, तहसीलदार रोहा किशोर देशमुख, प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, कृषी अधिकारी करे आदी सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत मी 40 दिवसापूर्वी या गावामध्ये आलो होतो आणि इथे सामूहिकरित्या मोठी शेती आदिवासी बांधव करतात याची मला माहिती मिळाली. मी आवर्जून या ठिकाणी भेट दिली असता मला कळालं की 400 एकर सलग जमिनीवरती आपले आदिवासी बांधव जे काही या शेतीचे मालक नाही आहेत ते दोडका, कारली, भेंडी, कलिंगड ह्याचं निर्यातक्षम पद्धतीचं असं उत्पादन करतात आणि खूप चांगलं उत्पादन करतात. मी भारावून गेलो आणि पाण्याची काय व्यवस्था याची विचारणा केली. त्यांनी मला सांगितले की कुंडलिका नदीवरती आम्ही डिझेल पंप बसवतो आणि डिझेल पंप च्या माध्यमातून आम्ही सिंचन करतो आणि या डिझेलला साधारणपणे खर्च वगैरे किती लागतो याची मी त्यांना विचारणा केली. त्यांनी सांगितलं की एक डिझेल एका तासाला 2 लिटर डिझेल खातं एक पंप आणि असे एकूण 45 पंप या ठिकाणी चालू आहेत. म्हणजे 45 पंप जर ऑपरेट केले एका सीझनमध्ये तर साधारणपणे 65 लाख रुपयाचे डिझेल ह्या शेतीसाठी वापरलं जात आहे. मग माझ्या डोक्यात कल्पना आली की यांना आपण सोलार या योजनेमध्ये घेतलं पाहिजे, यांना सोलार पंप दिले पाहिजेत. तर अशी अडचण होती की या ठिकाणी या जमिनी ह्या आदिवासी बांधवांच्या मालकीच्या नाहीत, जमिनीचे मालक वेगळे आहेत. त्यामुळे मग जमिनीचे मालक सोलार बसवायला तयार होतील की नाही याची शंका होती. तरी पण मग मी आमच्या टीम पाठवल्या, MSEDCच्या टीम पाठवल्या. त्यांनी टीम पाठवल्याच्या नंतर आमचे काही शेतकरी बांधव तयार झालेले आहेत सोलार पंप घेण्यासाठी. मागेल त्याला सोलार योजनेच्या अंतर्गत 6 लोकांनी नोंदणी केलेली आहे, त्याची आमची प्रोसेस चालू आहे. परंतु तो सोलार पंप त्या शेतकऱ्याच्या मालकीचा होईल. आमचे आदिवासी बांधव, युवक बांधव आहे, तर ते आज या शेतकऱ्याकडे करतात, उद्या त्या शेतकऱ्याकडे करतात, परवा दिवशी आणखी चौथ्याकडे करतात. मग त्यांच्याजवळ काय आहे? शेतकऱ्याच्या शेतावरती सोलार बसेल पण त्यांच्याजवळ काहीच नाही. म्हणून आम्ही संकल्पना आली की यांना आपल्याला पोर्टेबल आणि मुव्हेबल सोलार संच देता येतो का? म्हणून मग मी आमचे अभिजित धर्माधिकारी आहेत, सोलारमध्ये काम करतात, त्यांना विनंती केली की तुम्ही असं काही पोर्टेबल डिझाईन करता का की त्यांना त्यांचं ते सोलार सेट पूर्ण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाता येईल. तर त्यांनी मग हा सोलार सेट डिझाईन केला आणि तो मोल्डेबल आहे, एका ठिकाणी जमाय होतो आणि त्याला ट्रॅक्टर ट्रॉली लावून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊनच जाता येते. अशा पद्धतीने आज आम्ही हे सोलार सेट जो आहे पोर्टेबल त्याचं या ठिकाणी आज टेस्टिंग केली. एकदम चांगलं पाणी येते 5 HPचं. आणि आता हा सोलार सेट एक सुरू झाला, आणखी परत एक 4 दिवसामध्ये येऊन जाईल. ते साधारणपणे या 400 एकर बागेला 45 डिझेल पंप जे काम करतात आणि ते एका सीझनला 65 लाख रुपयाचे डिझेल वापरतात.
डिझेल.
2 सीझन शेती केली जाते, हिवाळा आणि उन्हाळा. असे 1 कोटी 30 लाख रुपयाचे डिझेल या 400 एकर शेतीवरती आमच्या आदिवासी बांधवाला विकत आणावं लागते आणि ते वापरावं लागते.
30 लाख.
या सगळ्या 45 एकरच्या, सॉरी, 400 एकरच्या 45 डिझेल पंपला जर आम्ही रिप्लेस केलं सोलारमध्ये तर 1 कोटी 30 लाख रुपये आमच्या आदिवासी बांधवांची आणि शेतकऱ्यांची नेट बचत होणार आहे. तेवढा त्यांना वार्षिक जो आहे तो फायदा होणार आहे. आणि ह्या सोलारमुळे जे पोल्युशन होणार आहे डिझेलच्या कंबशनमुळे, तर ते पोल्युशनला सुद्धा आळा बसणार आहे. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे कार्बनचा निर्मितीचा प्रश्नही येणार नाही. त्यामुळे ही एक चांगली योजना आहे. आज आम्ही सक्सेसफुली ती लॉन्च केलेली आहे. आम्ही लोकांच्या ग्रुपला ती अर्पण पण केलेली आहे आणि त्याचं आता आम्ही पाहिलं की आणि हा जिल्ह्यातला पहिलाच प्रोजेक्ट आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून आपण काहीतरी इनोव्हेटिव्ह केलं पाहिजे, सामान्य माणसासाठी केलं पाहिजे, खालच्या माणसासाठी केलं पाहिजे.
जिल्ह्यातला पहिलाच प्रोजेक्ट आहे.
या संकल्पनेतून आम्ही हा प्रोजेक्ट राबवत आहोत आमच्या आदिवासी बांधवांसाठी, आमच्या शेतकरी बांधवांसाठी. आमच्या आता असं याच्यातून आहे की आपण त्यांना साधन निर्माण करून देऊ, ते त्यातून उत्पादन करतील आणि देशाला संपन्न करतील, अशी याच्या पाठीमागे आमची भूमिका आहे.
तर साधारणतः एक प्रोजेक्टवर किती शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात?
आता हे जे एक आता युनिट आहे, तर हे एक युनिट 8 तास जर चाललं तर 8 तास चाललेल्या युनिट साधारणपणे 5 एकर जमीन याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने भिजू शकते.
ओके.
आणि मग 5 एकर जमिनीमध्ये 2 शेतकरी असतील, 3 असतील किंवा 4 शेतकरी पण असू शकतील. 4 शेतकऱ्याला एका युनिटचा फायदा होऊ शकतो.
ओके.
तर अशा पद्धतीने आम्ही या भागातले जे 45 डिझेल इंजिन आहेत, आमचा असा मानस आहे की ते 45 डिझेल इंजिन आम्ही पूर्ण बंद करणार आहेत आणि ते पूर्ण सोलारवरती आणणार आहेत.
सोलार.
गावकरी आमचे शेतकरी आमच्याशी सोबतीला आहेत, त्यांनी पण आता पुढाकार घेतला की सर म्हणले आपण हे 45 इंजिन आपण बंद करून टाकू आणि सगळं आपण सोलारवरती आणूया. आमचे आदिवासी बांधव आहेत, तरुण आहेत, होतकरू आहेत, मेहनती आहेत आणि खूप शास्त्रोक्त पद्धतीने शेती करतात. आम्हाला म्हणजे असं नवल वाटतं की यांना शेतीच्या बाबतीत अगदी पूर्ण माहिती आहे की कुठली किडी पडल्यानंतर काय फवारायचं, पाणी कधी द्यायचं, किती द्यायचं, या सगळ्या तांत्रिक गोष्टी त्यांना ज्ञात आहेत. आणि कोणते कीटक कुठल्या प्रकारे ते एका पिकावर जाऊन येत म्हणून दुसरं छोटं कुठलं पीक लावायचं, खूप चांगल्या पद्धतीने शेती करतात. आम्हाला खूप आवडलं. याच्यामध्ये आमचा कृषी विभाग आहे, त्यांचं त्यांना वारंवार मार्गदर्शन असतं. त्याच्यानंतर आमच्या आता MSEDCL लोक आहेत, त्यांनी पण सर्वे केला आहे, त्यांनी आता सोलार पंप इन्स्टॉलेशनचं काम हाती घेतलेलं आहे. आणि आमच्या अभिजित धर्माधिकारी आहेत पुण्याचे, तर ते याच्यामधले इनोव्हेटर्स आहेत, म्हणजे आमच्या संकल्पनेला त्यांनी मूर्त रूप दिलेलं आहे. आम्ही त्यांचे पण खूप खूप आभार मानतो आणि शेतकऱ्यांसाठी आपण या ठिकाणी सतत प्रयत्न करत राहू असं या ठिकाणी आपल्याला देतो. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा 100 दिवसाचा कृती कार्यक्रमामध्ये काहीतरी वेगळं आणि ज्याला गरज आहे त्याला करावं असं जे साहेबांची मनोदय आहे, तर त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आम्ही आणखी प्रयत्न करत राहणार आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.